नमस्कार रसिकांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? सफर जागतिक चित्रपट दुनियेमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण हृदयस्पर्शी, प्रेरणादायी, लाखो तरुणांच्या हृदयाचा ठाव घेणाऱ्या अशा एका चित्रपटाची ओळख करून घेणार आहोत, जो 1989 साली प्रदर्शित झाला. पीटर वियर यांनी दिग्दर्शित केला आणि Robin Williams यांनी आपल्या अभिनयाने त्याचे सोनं केलं. काही चित्रपट केवळ फक्त बघितले जात नाहीत, तर ते आपल्या मनात खोलवर रुजतात. त्यातील संवादांमुळे लाखो तरुणांच्या स्वप्नांना पंख मिळतात, पंखात बळ येते. तुमच्या आयुष्यात आहे का अशी एखादी व्यक्ती जिने तुमचे आयुष्यच बदलून टाकले? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला ज्याने CARPE DIEM म्हणत आजचा दिवस जगायला शिकवले, स्वतःचा आतला आवाज शोधायला, ऐकायला शिकवले. तर असा हा 1989 साली प्रदर्शित झालेला इंग्रजी चित्रपट Dead Poet Society. Dead Poet Society या चित्रपटामध्ये 1859 सालची वेल्टन नावाची एक काल्पनिक अकॅडमी आहे. ही एक उच्चभ्रू मुलांची बोर्डिंग स्कूल आहे. या शाळेतील काही विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याभोवती डेड पोएट सोसायटीची कथा गुंफलेली आहे. तर वेल्टन अकॅडमीमध्ये शिस्त, परंपरा, प्रतिष्ठा आणि उत्कृष्टता यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. येथे शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची मोठी मोठी स्वप्ने आपल्या मुलांबाबत आहेत. अशा या कडक शिस्तीच्या वातावरणात न बसणारा, वेगळ्या विचारांचा, परंपरागत शिक्षण पद्धतीला प्रश्न विचारणारा एक इंग्रजीचा शिक्षक येतो आणि पुढे काय काय घडते याची कथा म्हणजे डेड पोएट सोसायटी हा चित्रपट. Robin Williams या अत्यंत गुणी अभिनेत्याने जॉन किटिंग या नवीन विचारसरणीच्या असामान्य इंग्रजी शिक्षकाची भूमिका अत्यंत प्रभावीपणे साकारलेली आहे. किटिंग आपल्या शिकवण्याच्या शैलीमधून मुलांना फक्त कविता शिकवत नाहीत, तर प्रथम मुलांना गोंधळवून टाकतात. नेहमीच्या शिक्षण पद्धतीला छेद देत विविध गोष्टी सांगतात, स्वतंत्रपणे विचार करायला शिकवतात, जीवनाचा खरा अर्थ शोधायला शिकवतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे CARPE DIEM, seize the day म्हणत आजचा दिवस जगायला शिकवतात, आपली स्वप्ने पूर्ण करायला शिकवतात, जगात स्वतःचे अस्तित्व दाखवून द्यायची शिकवण देतात. सुरुवातीला विद्यार्थ्यांना कळत नाही काय चालू आहे, सगळे आश्चर्यचकित होत असतात. परंतु हळूहळू विद्यार्थ्यांच्यात कसा बदल होत जातो हे पडद्यावर बघणे जास्त श्रेयस्कर.
समाजाच्या पारंपरिक शिक्षण चौकटीत अडकलेल्या विद्यार्थ्यांमध्ये किटिंग सर त्यांच्यातील कल्पनाशक्तीला जागवतात, फुलवतात, स्वतःचा विचार स्वतः करण्याची नवी दिशा देतात, नवनवीन अभिनव प्रयोग करतात. किटिंग सर स्वतःला "ओ कॅप्टन, माय कॅप्टन म्हणा" असे सांगतात. परंपरेप्रमाणे सर असे म्हणू नका असा त्यांचा आग्रह असतो. किटिंग त्यांच्या विद्यार्थ्यांना घेऊन वर्गाबाहेर जातात. शाळेच्या कपाटातील जुनी पदके आणि विद्यार्थ्यांच्या फोटो पुढे त्यांना उभे करतात. फोटोतील विद्यार्थ्यांचा आतला आवाज ऐकायला शिकवतात. वर्गातील स्वतःच्या टेबलावर उभे राहून प्रत्येक गोष्टीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले असता कशा अधिक गोष्टी लक्षात येतात ते सर्व विद्यार्थ्यांना आपापल्या बाकावर उभे राहायला लावून निदर्शनास आणून देतात. किटिंग सर विद्यार्थ्यांना त्यांच्या एका गुप्त क्लबबद्दल सांगतात. या डेड पोएट सोसायटी नावाच्या क्लबमध्ये स्वतः किटिंग सर विद्यार्थी दशेत असताना कसे जुन्या कवितांमधून, विचारांमधून आणि प्रश्नांमधून जीवनाचा अर्थ समजून घेत असतात हे ऐकून आत्ताचे किटिंग सरांचे विद्यार्थी भारावून जातात. डेड पोएट सोसायटी या गुप्त क्लबची ते परत स्थापना करतात. स्वतःचा शोध घ्यायला सुरुवात करतात. किटिंग सर आणि त्यांचे विद्यार्थी यांच्यात एक वेगळेच भावनिक नाते तयार होते. या विद्यार्थ्यांमधील काही प्रातिनिधिक विद्यार्थी पात्रे आहेत जी कोणता ना कोणता विचार प्रवाह दर्शवतात. नील हा एक बुद्धिमान आणि आत्मविश्वास असलेला मुलगा आहे. त्याला अभिनयाची प्रचंड आवड आहे, परंतु त्याच्या वडिलांच्या दबावाखाली गुदमरलेला आहे. किटिंग सरांच्या प्रोत्साहनामुळे तो नाटकात अभिनय करतो, परंतु वडिलांचा विरोध आणि दबाव सहन न झाल्यामुळे नैराश्यात जाऊन स्वतःला संपवतो. टॉड एक गोंधळलेला आणि आत्मविश्वास नसलेला मुलगा आहे. मोठ्या भावाच्या हुशारीमुळे आणि सतत केल्या जाणाऱ्या तुलनेमुळे टॉड दबलेला आहे. किटिंग सर त्याला स्वतःचा आवाज सापडवायला मार्गदर्शन करतात. चित्रपटाच्या शेवटी टॉड स्वतःच्या भावनांना वाचा फोडतो आणि प्रथमच खुलेपणे बाकावर चढत "ओ कॅप्टन, माय कॅप्टन" अशी सरांना मानवंदना देतो. नॉक्स हा थोडासा रोमॅन्टिक आणि धाडसी विद्यार्थी, जो प्रेमासाठी आपल्या भीतीवर मात करून आपले प्रेम व्यक्त करतो. चार्ली, जो स्वतःला न्युवांडा म्हणतो. चार्ली बंडखोर, मिस्किल आणि थोडासा अतिरेकी धाडसी आहे. किटिंग सरांच्या शिकवणुकीचा चुकीचा अर्थ लावून योग्य विचार न करता वागल्यामुळे शाळेतून काढून टाकला जातो. स्वातंत्र्य आणि स्वैराचार यामधील धूसर सीमारेषा त्याच्या लक्षात येत नाही. रिचर्ड हा नियमप्रिय, सिस्टीमच्या दबावाला बळी पडणारा आहे. वेळप्रसंगी स्वतःला वाचवण्यासाठी सरांच्या विरुद्ध पुरावा द्यायलाही मागे पुढे पाहत नाही.
नील जेव्हा स्वतःचे आयुष्य संपवतो तेव्हा किटिंग सरांना आणि त्यांच्या शिक्षणाच्या आधुनिक विचारसरणीला दोषी धरले जाते. किटिंग सरांना नोकरीवरून बडतर्फ केले जाते. Robin Williams यांचे किटिंग सरांचे पात्र आजही प्रेक्षकांच्या हृदयात जिवंत आहे. त्यांचे संवाद आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. जसे सर्वात महत्त्वाचे वाक्य, "Carpe diem, seize the day, make your life extraordinary." आजचा दिवस जगा, तुमचे आयुष्य असामान्य बनवा. No matter what anybody tells you, words and ideas can change the world. कोणी काहीही म्हणो, शब्द आणि कल्पना जग बदलू शकतात. We don't read and write poetry because it's cute. We read and write poetry because we are humans. आपण कविता लिहितो, वाचतो कारण ती फक्त सुंदर आहे यासाठी नाही, तर आपण ती वाचतो किंवा लिहितो कारण आपण सर्वप्रथम माणूस आहोत. Only in their dreams can one be truly free. माणूस खऱ्या अर्थाने फक्त स्वतःच्या स्वप्नामध्येच स्वतंत्र असतो आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. Just when you think you know everything, you have to look at it in another way. जेव्हा आपल्याला वाटते की आपल्याला सगळं कळलंय, तेव्हाच ते वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायची वेळ आलेली असते. अर्थातच हे सगळे आधुनिक विचार परंपरेनुसार चालणाऱ्या आणि कडक शिस्तीच्या बेड्यात अडकलेल्या शाळेच्या व्यवस्थापकांना मंजूर नसतात. आणि त्यातच किटिंग सरांवर दोषारोप करण्यासाठी त्यांच्या हातात आयतेच कोलीत मिळते. वडिलांच्या अपेक्षा आणि स्वतःची स्वप्न यांच्या कातमीत गुदमरलेला नील जेव्हा आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो, तेव्हा व्यवस्थापन आणि नीलचे पालक किटिंग सरांवरच त्याचा ठपका ठेवतात. आता शाळेला बदनामीपासून वाचवण्यासाठी सरांना शाळेतून बडतर्फ केले जाते. अतिशय जड अंतःकरणाने आणि त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनाविरुद्ध किटिंग सर शाळेचा निरोप घेतात. चित्रपटाच्या शेवटी जेव्हा विद्यार्थ्यांना वाटत असते की किटिंग सरांवर अन्याय होतो आहे, तेव्हा प्रथम टॉड आणि नंतर सर्वच विद्यार्थी उठून बाकावर चढून म्हणतात, "ओ कॅप्टन, माय कॅप्टन." हा क्षण म्हणजे संपूर्ण चित्रपटाचा आत्मा आहे. श्रद्धा, प्रेम आणि बंडखोरीचा संगमच जणू. रसिकांनो, डेड पोएट सोसायटी हा चित्रपट आपलं आयुष्यच बदलून टाकतो. आजही हा चित्रपट प्रेरणा, शिक्षण आणि कलात्मकता यांचा आदर्श मानला जातो. जर तुम्ही हा चित्रपट पाहिला नसेल तर आजच पहा आणि आधी पाहिला असेल तर पुन्हा पहा एका वेगळ्या दृष्टिकोनातून. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच जागतिक दर्जाच्या चित्रपटांच्या सफरीवर येण्यासाठी माझा चॅनल सफर जागतिक चित्रपट दुनियेची ला सबस्क्राईब करायला विसरू नका. CARPE DIEM. धन्यवाद. भेटूया पुढच्या चित्रपटात. तोपर्यंत CARPE DIEM.